कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. महाड तालुक्यात हजारो शेतकऱ्यांची पीक विमा कंपन्यांकडून मोठी फसवणूक झाल्याचा गंभीर आरोप करण्यात आलेला आहे. गेल्या काही महिन्यांपासून परतीच्या पावसाने महाडमधील भात शेतीचे अतोनात नुकसान झाले. मात्र या नुकसानीपोटी मिळणारा पीक विमा शेतकऱ्यांना अद्याप मिळालेला नाहीये. या गंभीर अन्यायाविरोधात महाड तालुका ऑर्गॅनिक ॲग्रो प्रोड्युसर कंपनीने आक्रमक भूमिका घेतलेली आहे. शासनाने तात्काळ लक्ष घालून शेतकऱ्यांना न्याय न दिल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे.
शासनाने ह्यावर्षी आंबा उत्पादकांचे जे विमा कंपनीने शेअर्स हे केलेले आहे, विमा उतरवलेला आहे आणि त्या विमाची रक्कम फक्त रायगड आणि पालघर जिल्ह्याला अजून आजपर्यंत शेतकऱ्यांना मिळालेली नाही. बाकी सगळ्या जिल्ह्यांमध्ये शासनाने ही रक्कम दिलेली आहे, विमा कंपनीने दिलेली आहे. रायगडमध्ये जी रक्कम आहे विम्याची ती एकशे त्रेचाळीस प्रमाणे ती विमा कंपनी आमच्याकडनं घेते आणि संरक्षित रक्कम जी आहे ती जी त्यांची ठरलेली आहे त्याप्रमाणे ते, पण सगळ्यात जास्त रक्कम रायगड जिल्ह्यामधून ती कंपनी आमच्याकडनं वसूल करते, घेते. आणि नुकसान भरपाई देताना आजपर्यंत आज आता हा नो नोव्हेंबर महिना उजाडला तरी दुसरा विम्याचे पैसे भरणा भरणा सुरू झालेला आहे. ह्या तीस तारीख लास्ट आहे त्याची, तरी मागच्या आर्थिक वर्षाचे पैसे विमा कंपनीने आम्हाला दिले नाही. शासनाकडे आमची अशी मागणी आहे आणि संबंधित मंत्री महोदय गोगावले साहेब त्यांच्याकडे हे खातं आहे फलोत्पादन, त्यांनाही आम्ही निवेदन दिलेलं आहे, शासनाला निवेदन दिलेले आहे की ही शेतकऱ्यांची जी रक्कम आहे ह्या गोरगरीब शेतकऱ्यांना ही रक्कम ताबडतोब त्वरित मिळावी अशा प्रकारची आम्ही मागणी करतोय. आणि जिल्ह्यामध्ये अनेक कंपन्या अशा प्रकारची मागणी करत आहेत. जरी रक्कम वेळेमध्ये शेतकऱ्यांना मिळाली नाही तर शेतकरी कंपनीचे सगळे प्रतिनिधी या ठिकाणी आंदोलन करण्याला तयार झालेले आहेत आणि ते आम्ही निश्चितपणे करणार.